અહુ ધમલાલ સારિયા ગાવવા ધ સારા ગાવી ધમલ સારા ગાવી લઈ લઈ ધમલ સારા ગાવવા आमचं जरा चाललंय नियोजन हो मला काय करायचंय थोडं कांद बर का अजून काय बघ तमाट गेलं का माझ्या आडव मग काय तुम्ही तर दुर्मिळ झाला नाही काय आता ते संजू भाऊने निरोप दिला म्हणजे सगळे आपली जोडीदार गोळा करून पार्टी करायची मग तो आता तिकडे धावतो निघालो तो आम्ही पार्टी करायचं म्हणलंय आता मला म्हणलं पार्टी करायला बरोबर ज्याला माझं पैसे देणं व्हाय नाही त्याला आणि पार्टी जगाला देतोय गावाला देतोय गाठ सुद्धा घेणार लागा माझं पैसे आहे त्याच्याकडे आता आम्हाला तर पार्टीला बोलाव आता तुमचं काय आवडतं आम्हाला काय माहिती वय चेपल हा काढावी लागली आई हे कुठली पडलेली बाटली हे घे

काय ना तुझ एखादं तरी जेवण सोडला का फुटायला लागला खाऊन खाऊ पैसे दिले सावकार कशाचे पैसे देतोय का नको तिथे जाऊन फुकट खातोय